नमस्कार, ब्लॉग आर YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आता MIDCत आलेलो आहोत. हा काळू बघू शकता, हा काळू आहे या ठिकाणी MIDC मधला. याला आपण दररोज या ठिकाणी आपण बिस्किट वगैरे खायला घालत असतो आणि आज तो या ठिकाणी मला बघून आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण भटकी कुत्री ती आलेली आहेत आणि ह्या भटकी कुत्र्यांवरती आपण जेवढा जीव लावतो, जेवढी माया दाखवतो, तेवढीच आपल्याबरोबर हे लोक माया दाखवत असतात. बस खाली, बस खाली, बस खाली, माया दाखवत असतात. तर हा तुम्ही बघू शकता, गाडीमधून इकडे गेट लावलं होतं, तर गेट लावल्यानंतर तो हा असा आतमध्ये येऊन बसलेला आहे. आणि फार दिवसापासून तो लहान होता, लहान होता म्हणजे तो बहुतेक 1-2 महिन्यांचा असेल त्या टायमाचा होता, तेव्हापासून तो मला चांगलं ओळखतो. आणि हा जो भाग आहे तो MIDCचा भाग आहे. तारापूर MIDC हा विभाग आहे MIDCचा. आणि त्या ठिकाणी हा पाळीव कुत्रा अजून दोन चार खाली आहेत, अजून दोन चार खाली आहेत, तुम्ही बघत असतील साईडला व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने प्राण्यांवरती आपण जीव जर लावला, आपण माया जर लावली, आपण त्यांच्याबरोबर आपण प्रेमाने आपण त्यांना जर प्रेमाने खायला बिस्किटं वगैरे जर दिली तर अशा पद्धतीने ते आपल्या जवळ प्रेमाने येतात आणि आपल्यावरती माया लावतात, प्रेम लावतात. आणि खरं कसं आहे, माणसांपेक्षा पाळीव प्राण्यांवरती आपण जेवढा जीव लावेल तेवढं. हा, अरे वो इधर से आ गया वो डायरेक्ट अंदर. वो बिस्किट खिलाते हैं ना अपन इसको, इतना इतना था, ये देखो इतना इतना था ना, तब से वो जानता है. वो अभी इधर से उड़ी मार के आ गया अंदर, जानता है वो. कम से कम 2 महीने का था तब से वो आता है बराबर. तर मित्रांनो, आता रिक्षावाले होते, त्यांच्याबरोबर आपण थोडी चर्चा करत होतो. ते म्हणले की तुमच्या गाडीमध्ये हा कुत्रा कसा काय बसला आहे? तर त्यांनाच सांगितलं की आपण 2 महिन्यांचा होता तेव्हापासून आपण त्याला बिस्किट वगैरे खायला घालायचो आणि बिस्किट वगैरे खायला घालताना आपण त्यांच्यावरती फार माया लावतो, आपण जीव लावतो. आणि अशा प्रकारे आपण त्यांच्यावरती माया लावणं, त्यांच्यावरती जीव लावणं, त्यांच्यावरती दया दाखवणं. कसं होतं की काही ठिकाणी प्राण्यांना खाण्यासाठी काही मिळत नाही, उपलब्धच होत नाही आणि त्या ठिकाणी आपण कुठेतरी आपली सेवा पुरवण्याचं काम आपण आपल्या स्वइच्छेने करत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडून त्या लोकांना, कुत्र्यांना, भटकी कुत्र्यांना, जनावरांना आपल्याकडून थोडंफार का होईना त्यांना आपली मदत झाली पाहिजे खाण्यापुरती, त्यांना सर्वाईव्ह करण्यासाठी. तर मित्रांनो, हा video मी दुसरा गोष्टीसाठी मी काढत होतो, तेवढ्यात तो कुत्रा आल्यामुळे मला तो जो विषय होता तो मला घेता आला नाही. हाच video मी आता यूट्यूबवरती अपलोड करणार आहे आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण आपला विषय परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊन तुमच्यासमोर येऊ. तर आता तूर्ततास आपण ह्या ठिकाणी आपला video पूर्णपणे स्टॉप करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.